नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत.
धनगर समाजाचे युवा नेते आणि भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गोपीचंद पडळकर यांनी सांगली लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले. कोणताही पक्ष असू देत अगर नसू देत, परंतु आता मागे हटणार नाही. माझी लायकी काढणाऱ्यांना त्यांची जागा दाखवणार असल्याची घणघणाती टीका गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांवर केली आहे. विट्यातील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेससह इतर पक्षाच्या संपर्कात आहे, परंतु भाजपकडे तिकीट मागितले नाही. मला कोणाच्याही वरदहस्ताची गरज नाही. तरीही माझी लायकी काढणाऱ्यांना माझी ताकद दाखवून देण्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे पडळकर म्हणाले. लोकसभा निवडणूक प्रक्रियेदरम्यान राजकीय पक्ष व उमेदवार किंवा त्यांचे अधिकृत प्रतिनिधी यांच्याकडून केल्या जाणाऱ्या खर्चाचे संनियंत्रण करण्यासाठी समसूचित निवडणुका खर्च यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक काळात संशयास्पद रोख व्यवहारांसंदर्भात बँकांनी सतर्क राहून जिल्हा निवडणूक अधिकारी यांना माहिती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. अभिजित चौधरी यांनी आज येथे दिले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 दरम्यान सांगली जिल्ह्यामध्ये बँकांद्वारे निर्दोष व विश्वसनीय रोख रकमेच्या वाहतुकीच्या संदर्भात तसेच निवडणूक कार्यातील संशयास्पद व्यवहारांच्या संदर्भात बँकांनी घ्यावयाच्या खबरदारीबाबत आयोजित केलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. कौटुंबिक वादातून सासूची हेमादेवी हेमचंद्र मिश्रा, वय 55, राहणार अथर्व लक्झरी अपार्टमेंट, घाडगे हॉस्पिटलजवळ, सांगली यांना सुनेने झाडून मारहाण केली. त्यांना घरातून हाकलून लावले. रविवारी दुपारी 12 वाजता ही घटना घडली. या प्रकरणी सून आदिती वरुण मिश्रा हिच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाणीत जखमी झालेल्या हेमादेवी मिश्रा यांच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. मिश्रा कुटुंबाचे मूळ गाव सिकंदरा, जिल्हा आग्रा, राज्य उत्तर प्रदेश हे आहे. व्यवसायानिमित्त काही वर्षापूर्वी हे कुटुंब सांगलीत स्थायिक झाले आहे. बायपास रस्त्यावरील अथर्व लक्झरी अपार्टमेंटमधील ते फ्लॅटमध्ये राहतात. रविवारी सकाळी हेमादेवी व त्यांची सून आदिती मिश्रा यांच्यात कौटुंबिक कारणावरून कडाक्याचे भांडण झाले. यातून आदितीने हेमादेवी यांना झाडून बेदम मारहाण केली. शिवीगाळ करून त्यांचा मोबाईल व कपड्यांची बॅग घराबाहेर फेकून दिली. त्यांनाही घराबाहेर हाकलून काढले. या घटनेनंतर हेमादेवी मिश्रा यांनी थेट शहर पोलीस ठाणे गाठून फिर्याद दाखल केली.
लोकसभा निवडणूक प्रक्रियेदरम्यान कोणतीही राजकीय पत्रके, भित्तीपत्रके व उमेदवारांच्या राजकीय पक्षांच्या किंवा अधिकृत प्रतिनिधींच्याद्वारे मागणी केल्याप्रमाणे मुद्रित करण्यात येणाऱ्या अन्य प्रचार साहित्यावर मुद्रक व प्रकाशकाचे नाव स्पष्टपणे दर्शवण्यात यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ. अभिजित चौधरी यांनी आज येथे दिले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 दरम्यान सांगली जिल्ह्यामध्ये निवडणूक पत्रिका, भित्तीपत्रके इत्यादींची छपाई व प्रसिद्ध करणे याबाबत घ्यावयाच्या खबरदारीबाबत आयोजित केलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते.
सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या घरपट्टी विभागावर आज लाचलुचपत विभागाने छापा टाकला. या छाप्यात 3000 रुपयांची लाच घेताना एका कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम चालू असताना महापालिकेचा कर्मचारी लाचलुचपतच्या जाळ्यात सापडल्याने खळबळ उडाली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही राजे अद्यापही जाहीरपणे एकत्र आले नाहीत. त्यामुळे सातारा पालिकेतही दोन्ही आघाडींच्या नगरसेवकांचे सूर एकमेकांविरोधी आहेत. असेच वातावरण राहिले तर याचा फटका निवडणुकीत उदयनराजे यांच्या सातारा शहरातील मताधिक्यास बसू शकतो. तसेच युतीचा उमेदवार निश्चित न झाल्याने भाजप नगरसेवक कोणाला मदत करणार यावरही राजकीय चित्र अवलंबून असणार आहे. सातारा पालिकेत पूर्वी खासदार उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या आघाडीची सत्ता होती. मात्र 2016च्या पालिका निवडणुकीत दोन्ही राजेमधील मनोमिलन तुटले. या निवडणुकीत खासदार गटाच्या शिलेदारांनी नगराध्यक्षपदासह पालिकेचा गड काबीज केला. यावर्षी गाळप हंगामात 15 मार्चपर्यंत राज्यात 100 लाख टनांपेक्षा अधिक साखर उत्पादन झाले आहे. दुष्काळी परिस्थितीत उसाला हुमणीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला असताना देखील मागील वर्षीच्या तुलनेत अधिक उत्पादन झाले आहे. चालू गाळप हंगामात राज्यात सुरू झालेल्या 195 पैकी 79 कारखान्यांनी आपली धुराडी बंद केली आहे. 15 मार्च अखेर 896.66 लाख टन ऊसाचे गाळप होऊन सरासरी 11.15% साखर उताराने 100 लाख टन साखर उत्पादन झाले आहे. मागील वर्षीच्या हंगामात याच कालावधीत 840.99 लाख टन ऊस गाळप होऊन 11.6% साखर उतारा मिळून 93.20 लाख टन साखर उत्पादित झाली होती. जातीच्या अंतासाठी लढणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनीच लोकसभा निवडणुकीसाठी त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जाहीर करताना उमेदवारांच्या नावासमोर जातीचा उल्लेख केला आहे. या कृतीतून प्रकाश आंबेडकर यांनी महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनाच गालबोट लावले असल्याची टीका पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी आज अहमदनगर येथे केली. यावेळी बोलताना जोगेंद्र कवाडे म्हणाले की ॲडव्होकेट आंबेडकर हे आजपर्यंत जाती अंताविषयी बोलत होते.
शालेय विद्यार्थ्यांच्या दाखल्यावरील जातीचा उल्लेख काढून टाकावा अशी त्यांची मागणी होती. प्रत्यक्षात मात्र त्यांनीच त्यांच्या उमेदवारासमोर जातीचा उल्लेख केला आहे. आता आंबेडकर यांच्या जाती अंताच्या लढ्याला काय अर्थ आहे, असाही सवाल कवाड यांनी उपस्थित केला आहे. रावसाहेब दानवेंचा लोकसभा निवडणुकीत पराभव करत नाही तोपर्यंत डोक्यावर केस उगवू देणार नाही अशी शपथ घेत वर्षभरापासून डोक्यावर टोपी घालून वावरणारे काँग्रेस आमदार अब्दुल सत्तार यांच्यासाठी खोतकरांची माघार ही बॅड न्यूज ठरली आहे. 2 दिवसांपूर्वी शहरात सत्तार आणि खोतकर यांनी एकमेकांची भेट घेऊन तासभर चाय पे चर्चा केली होती. त्यानंतर खोतकर जालन्यातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणार या चर्चेला उधाण आले होते. प्रसारमाध्यमांशी बोलताना सत्तार यांनी खोतकरांच्या खांद्यावर हात ठेवत 2 दिवसात तुम्हाला गुड न्यूज समजेल असा दावा केला होता. खोतकरांनी घेतलेली माघार ही युतीसाठी गुड न्यूज ठरली असली तरी सत्तारांसाठी ती बॅड न्यूजच म्हणावी लागेल. लोकसभा निवडणुका जवळ येत असताना सगळेच पक्ष प्रचाराला लागले आहेत. मात्र दिल्ली प्रदेश काँग्रेसमध्ये सध्या सर्व हालचाली थंड पडल्या आहेत. दिल्ली काँग्रेसमध्ये आपसोबत आघाडीवरून 2 गट पडलेत. त्यामुळे आपसोबत आघाडी करावी की नाही या विवंचनेत काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी पडलेले आहेत. त्यामुळे दिल्लीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीत प्रचार करावा की नाही असा संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र याच दरम्यान पुन्हा एकदा आप काँग्रेसच्या आघाडीबाबतची चर्चा सुरू झाली आहे. कदाचित आज नाहीतर उद्या याबाबतची अधिकृत घोषणा केली जाऊ शकते. लोकसभा निवडणुकीत भाजपा शिवसेना युतीकडे रिपाईंकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघात भाजपा शिवसेना युतीने दलितांकडे दुर्लक्ष केले नाही पाहिजे, असे इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी म्हटले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपा सेना युतीने आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे मी आज खूप नाराज आहे. महाराष्ट्रात एकूण 48 लोकसभा मतदारसंघात शिवसेना 23 आणि भाजपा 25 जागांवरून लढत आहे. त्यांनी किमान एक तरी जागा रिपाईला द्यायला हवी होती. मी मुंबई उत्तर पूर्व किंवा मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून इच्छुक होतो. राज्यात इंडियन मुस्लिम लीग पार्टीच्या पायामुळे पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचे पार्टीचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष अफसर अली यांनी रविवारी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. यंदाच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत अकोल्यासह राज्यातील 22 जागांवर मुस्लिम लीग लढणार असून 2 दिवसात नांदेड येथून उमेदवारांची नावे घोषित करणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम लीग पार्टी महाराष्ट्रातर्फे रविवारी अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
घरातून रात्री लघुशंकेला बाहेर आलेल्या अल्पवयीन मुलीला उचलून नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आल्याची घटना माळशिरस तालुक्यातील नेवरे येथे घडली. अत्याचार करणाऱ्या नराधमांना गावातील मंडळींनी पकडून बेदम मारहाण केली व या युवकांना पोलिसांच्या ताब्यात दिले. बंटी दत्तू मंडले, सीताराम चंद्रकांत गायकवाड अशी त्या नराधमांची नावे आहे. बलात्कारासह अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणे अंतर्गत या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात भाजपचे वर्चस्व असताना तो युतीच्या जागा वाटपात शिवसेनेला देण्याच्या निर्णयाविरोधात जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेल्या राजीनामा सत्रानंतर आता तलासरीतील प्रसिद्ध प्रमुख लुईस काकड यांनी लोकसभेत कमळ चिन्हाचा उमेदवार उभा न राहिल्यास आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचे पत्र भाजप प्रदेशाध्यक्षांना पाठवले आहे. लोकसभा पुनर्रचनेपूर्वीपासून या भागात राम नाईकांच्या रूपाने भाजपचे वर्चस्व राहिले होते. त्यांच्यासोबत दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांनी तलासरी भागातील CPM पक्षाशी एक हाती झुंज देत विक्रमगड, जव्हारा, मोखाडा भागात पक्षाची बळकटीसाठी आपले पूर्ण आयुष्य वेचले होते.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.